बघू शकता आता आपण इकडे जे मच्छी बघायला आलेलो आहे तिथे खेकडे सुद्धा आहेत, एकदम मोठे मोठे खेकडे आहेत. So nice. तुम्ही बघू शकता हा बीच आहे आणि इथे बोटिंग वगैरे पण स्टार्ट केलेली आहे खाली. आणि बघूया आता खाली जाऊया बीच वरती. आराध्या, कसं वाटलं बंदर? नाही बीच. हा बीच पण पडतो ना, बीच आहे ना पुढे, तिथे बंदर आहे, हा बीच आहे. सो बघूया, क्लाउड्स बघू शकता किती सुंदर झाले आहेत. आणि हा बीच आहे, तुम्ही बघू शकता हा बीच आहे. काळोख झाला, अंधार झालाय, पण आता आम्हाला लेट झाला कारण का आत्तूचं आणि अंकलचं काम वगैरे पण होतं.
ते खायचंच आहे मला.
अरे अजून आहे स्टारफिश.
आपण निघतोय जायला. सो बघूया आता ट्रेन कधी येते आहे, कशा टायमावर येते, प्रॉपर टायमावर आहे. आणि आज आपण रात्री पालघरला बाराला पोहोचणार आहे. सो बघूया आता ट्रेनमध्ये काय काय धमाल होते ते. बॅग्स वगैरे सगळ्या काढलेल्या आहेत. शकता guys, bye bye Sawantwadi, bye Manva. काय बाय, तू आमच्यासोबतच येतेस ना? गाईज गुड मॉर्निंग आणि तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. मी नाही घालत टोपी. तर ना आता आपण चाललोय मच्छी बघायला सावंतवाडीला. तर बघूया आता जाऊया आणि बघूया मच्छी कशी वाटते. सो पप्पा, आराध्या, मी आणि मनवा आम्ही चाललोय. तर बघूया आता जाऊया आणि बघूया कशी मच्छी भेटते. इथे मच्छी घ्यायला आलेलो आहे आणि इथे मच्छीवाली दिसलेली आहे. तर आता आपण बघूया काय पप्पा मच्छी बघतात. ती आहे की अजून पुढे पण दोन तीन आहेत, परत काय भाजी वगैरे पण घ्यायची असते ते पण बघूया.
किती दोन तुमचा हलवा हलवा
बघू शकता आता आपण इकडे जे मच्छी बघायला आलेलो आहे तिथे खेकडे सुद्धा आहेत, एकदम मोठे मोठे खेकडे आहेत. So nice. आता आपण आलेलो आहोत वेंगुर्ला बंदरवरती आणि आता इथे जो ब्रिज लागतो तिकडनं आपण खाली बीचवरती जाणार आहे. सो तुम्ही बघू शकता हा बीच आहे आणि इथे बोटिंग वगैरे पण स्टार्ट केलेली आहे खाली. आणि बघूया आता खाली जाऊया बीचवरती.
आराध्या, कसं वाटलं बंदर? नाही, बीच. हा बीच पण पडतो ना, बीच आहे ना पुढे, तिथे बंदर आहे, हा बीच आहे. सो बघूया. तर आता आपण बीचवर आलेलो आहे की तुम्ही मागे क्लाउड्स बघू शकता, क्लाउड्स बघू शकता किती सुंदर झाले आहेत. आणि हा बीच आहे, तुम्ही बघू शकता हा बीच आहे. काळोख झाला, अंधार झालाय, पण आता आम्हाला लेट झाला कारण का आत्तूचं आणि अंकलचं काम वगैरे पण होतं. तुम्ही बघू शकता हा आहे आपला वेंगुर्ला बंदर. तर बघूया आता काय मच्छी घेतो आपण. आता आपण वडापाव वगैरे खाल्ले, ज्यूस पी आलो. सो आता आपण फिश बघूया काय काय घ्यायचे आहेत. तर मग आपण आता इथे प्रॉन्स पण घेतलेले आहेत आणि मळी मच्छी पण घेतली आहे, ती आपण तिथे साफ करायला दिलेली आहे. तर आपण हे पापलेट इथे घेतलेले आहेत.
किती घेणार आहे दाजी? पापलेट आणि दोन हे आहेत.
ते खायचंच आहे पप्पा.
आपलं बंदर वगैरे सगळं फिरून झालेलं आहे आणि आता आपण चाललेलो आहे वेंगुर्ला, वेंगुर्लाच ना, हा वेंगुर्ला मार्केटला. सो बघूया आता. अंकल मुझे भी हात धोने हैं थोडा वेळ. सो चला आता बघूया आपण वेंगुर्ला मार्केट कसं आहे आणि काय काय आपण मार्केटमध्ये शॉपिंग करतोय ते. आपल्याला इथे वेंगुर्ल्यामध्ये गजाली हॉटेल पण भेटलेलं आहे. गजाली हे खूप फेमस हॉटेल आहे, प्लस पार्ल्यामध्ये, पार्ल्यामध्ये तर खूप फेमस हॉटेल आहे गजाली. आणि आज मनाला काहीतरी बोलायचं आहे.
गाईस, मी दोन की तीन स्टारफिश फ्री मध्ये घेतले.
हां गाईज, हिने सगळे स्टारफिश फ्रीमध्ये घेतलेत. काय बोलते मी, तोतली झाली. सो गाईज, हे हॉटेल म्हणजे पार्ल्यामध्ये तर खूप फेमस हॉटेल आहे. सो इथे पण आपल्याला दिसलं म्हणून मी शूट केलं आहे. So guys, welcome back to my channel. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. सो गाईज, आज आपला लास्ट डे आहे इकडे सावंतवाडीमधला. मग आपण आता आता आमची ट्रेन आहे बाराची, तर आता आम्ही चाललो आहे पालघरला. बॅग्स वगैरे सगळ्या काढलेल्या आहेत, आपण निघतोय जायला. सो बघूया आता ट्रेन कधी येते आहे, कशा टायमावर येते, प्रॉपर टायमावर आहे. आणि आज आपण रात्री पालघरला बाराला पोचणार आहे. सो बघूया आता ट्रेनमध्ये काय काय धमाल होते ते. आपण फायनली सावंतवाडीला पोचलेलो आहोत आणि आता ट्रेन येईल. आम्हाला पण लेट झाला आहे, ऑटोचा थोडा प्रॉब्लेम झालेला, सो म्हणून लेट झाला आहे. पण फायनली आता ट्रेन येईल आणि आपण आता सावंतवाडीच्या इथे पोचलेलो आहोत. तर बघूया आता ट्रेनमध्ये बसल्यानंतर आधी सगळं सेट करून घेऊया. आणि आपली एकच सीट कन्फर्म झालेली, बाकी आर ए सी आहेत. तर बघूया आता कसे सीट्स भेटतात किंवा काय आहे ते. आता आपण फायनली गाडीमध्ये बसलोय, गाडी सेट झालेली आहे, आपण प्रॉपर बसलोय आणि गाडी निघालेली आहे फायनली. शकता गाईस, बाय बाय सावंतवाडी, बाय मनवा, काय बाय. तू आमच्यासोबतच येतेस ना. तर गाईज फायनली ट्रेन पकडलेली आहे आणि आता बघूया थोडा वेळ बसूया. आपली एक सीट अजून मागच्या डब्यात आहे, तर आता बघूया कोण येत आहे, त्यांना विचारूया ते ॲडजस्ट करतात का, कारण का आपल्याला आर ए सी लागली आहे, सो एका सीटवरती दोघं बसू शकतात. सो मम्मी पप्पा तिकडे बसले आहेत बाजूच्या सीटवरती आणि मी आणि मनवा या सीटवर बसलो आहे, पण ही फक्त एकच सीट आहे. तर इथे आता जो येईल त्याला आपण रिक्वेस्ट करूया की प्लीज तुम्ही तिकडे जाऊन बसा, आमची फॅमिली आहे. गाईज आता आपण फायनली पालघरला पोहोचलो आहे आणि आपली ट्रेन थांबणार होती बोईसरला, पालघर स्टॉप नव्हता, पण ती सिग्नल लागली आणि आपण पालघरला उतरलो आहे. सो आता मी हा व्लॉग इथे एंड करते. स्वतःसाठी बाय बाय, गुड नाईट. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. चॅनलला लाईक करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.